श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, लवकरच मा मार्गशीर्ष महिना यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. तर त्यासाठी मी मार्गशीर्ष महिन्यात स्त्रियांनी आवश्यक कोणकोणत्या गोष्टी पाळायला हव्यात त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. यंदा एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते वीस डिसेंबरपर्यंत मार्गशीर्ष महिना आलेला आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात महिलांनी आवश्यक पाळा हे नियम. तर कोणते नियम? गुरुवारी फरशी पुसणे, केस धुणे योग्य की अयोग्य, काय करावे व काय करू नये याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. विविध व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिना इतकाच पवित्र मानला गेला आहे. या महिन्यात माता लक्ष्मी व विष्णूची सेवा करणे व दानधर्म करणे अतिशय महत्त्वाचे आहे. मार्गशीर्ष महिन्यात अतिशय महत्त्व म्हणजेच मार्गशीर्ष गुरुवार. तर तुम्ही मार्गशीर्ष गुरुवार पकडणार असाल किंवा नसाल, परंतु या महिन्यामध्ये काही गोष्टीचे पालन करणे खूप जरुरी आहे. तर महिलांनी कोणत्या चुका करू नयेत या मार्गशीर्ष महिन्यामध्ये. यंदा या महिन्यात चार गुरुवार आलेले आहेत व चौथा गुरुवार हा अठरा डिसेंबरला आहे व पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबरला आला आहे. आपणाला अठरा डिसेंबरला व्रताचे उद्यापन करायचे आहे, व्रताची सांगता करायची आहे. बऱ्याच ठिकाणी गुरुवारची पूजा व उपवास पकडत नाही. भले तुम्ही गुरुवार करत नसाल, परंतु काही चुका आपणाला टाळायच्या आहेत. ज्याप्रमाणे आपण श्रावण महिन्यामध्ये काही पालन व अटी पाळत असतो, त्याचप्रमाणे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये देखील आपण नियमांचे पालन करायचे आहे. शक्य असेल तर ही चूक तुम्ही टाळणे खूप जरुरी आहे. ती म्हणजेच मांसाहार. मांसाहार टाळणे खूप जरुरी आहे. या महिन्यामध्ये तुम्ही मांसाहार टाळणे खूप जरुरी आहे. त्याचप्रमाणे आपण स्वतः पण या से सेवेसाठी मनापासून विलीन होऊन स्वखुशीने सेवा करावी. घरात भांडण तंटा करू नये, कोणाचा अपमान करू नये. कोणी तुम्हाला नाव ठेवत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा व आपण आपली सेवा करत राहा. नंबर दोन, मार्गशीर्ष गुरुवारी केस धुवावेत का? तर शक्य असेल तर केस धुणे टाळावे. गुरुवारी जास्त जास्त स्वच्छता घरात करू नये, म्हणजेच लादी पुसणे वगैरे, फरशी पुसू नये, जाळे काढू नये. एक दिवस फरशीला आराम द्यावा. रोज तर आपण स्वच्छ घर करत असतो. जर तुम्हाला वाटत असेल गुरुवारी केस धुवावे, तुम्ही धुवू शकता. एमर्जन्सी असेल तर तुम्हाला वाटेल तसे करू शकता, परंतु शक्य असेल तर धुणे हे टाळावेच. या महिन्यामध्ये आपणाला जमेल तेवढी माता लक्ष्मी व भगवान विष्णूची सेवा करायची आहे. तुम्ही त्यासाठी कंटिन्यू यूट्यूबवर स्तोत्र मंत्र सतत ला लावा. या महिन्यामध्ये ऐकावे खूप जरुरी आहे. त्याचे आपणाला पॉझिटिव्ह रिझल्ट दिसेल. भगवान विष्णूंचे तुम्ही व्यंकटेश स्तोत्र, माता लक्ष्मीचे श्री सुक्त, महाअष्टक हे सर्व तुम्ही यूट्यूबवर लावा व ऐका. कमी आवाजात लावा, खूप प्रसन्न वाईब्स येतात. दुसरी गोष्ट, आपणाला घर स्वच्छ ठेवायचे आहे व घराचा उंबरठा पण पुसून हळदीने हळदीचे लेपन करायचे आहे. मुख्य दरवाजात नेहमी स्वच्छ असणे खूप जरुरी आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आपणाला पाळायच्या आहे. माता लक्ष्मी नेहमी मुख्य दरवाजामधूनच येत असते व ती काही खिडक्यामधून, मागच्या दारातून वगैरे येत नसते. त्यासाठी नेहमी उंबरठा व घर स्वच्छ ठेवणे खूप जरुरी आहे. कारण सुख दुःख संकट हे सर्व मुख्य दरवाजातूनच येत व जात असते. दर गुरुवारी आंब्याचे तोरण लावा किंवा डहाळ बांधा व लक्ष्मी मातेला प्रसन्न करता येईल एवढे बघा. हळदी कुंकू व्हावे हळदी कुंकू व्हावे व अगरबत्ती व धूप दाखवावे. दर गुरुवारी शक्य नसेल तोरण करणे तर एक डहाळ लावावे. उंबरठ्यावर दोन झेंडूची फुलं ठेवावीत. हे संपूर्ण माहिती महिना केले तरी चालेल. नाही असे करणे शक्य तर नसतेच, परंतु दर गुरुवारी हे तुम्ही करू शकता. त्यानंतर देवांना पण स्वच्छ आंघोळ घालायची आहे व गुरुवारी दिवसभर खंड न पडता दिवा लावायचा आहे. कोणता पण कोणता पण लावा, तेलाचा किंवा तुपाचा खूप महत्त्वाचा आहे. मार्गशीर्ष गुरुवार आहे त्यामुळे हे नक्की करा. या महिन्यामध्ये स्त्रियांनी आवर्जून श्रीयंत्रावर कुमकुम अर्चन करा. श्रीयंत्राची जर तुम्हाला स्थापना करायची असेल तर खूप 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 चांगले आहे. मार्गशीर्ष गुरुवारी करणे श्रीयंत्राची जी सेवा आहे ती खूप प्रभावी आहे. श्रीयंत्र असेल तर तुम्ही कधीही या महिन्यात कुमकुम अर्चन करू शकता. कुमकुम अर्चन म्हणजेच आपणाला कुंकू टाकायचे आहे व श्री सुक्ताचा पाठ करायचा आहे. नाही तर लक्ष्मी मातेचे मंत्र म्हणू शकता. कुलदेवीचे नाव घेऊन घेऊ शकता. तेच कुंकू तुम्ही कपाळाला लावू शकता. घरातील वातावरण नेहमी आनंदी ठेवा, खोटे बोलू नका. त्याचप्रमाणे या महिन्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्या गोष्टी पाळायच्या आहे, कोणत्या गोष्टी नाही पाळायच्या हे मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. शक्यतो तुम्ही मांसाहार टाळायलाच हवा. गुरुवारचे केस धुण्याचे पण टाळा. त्यामागील खूप काही माहिती आहे ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्येच शेअर केलेली आहे. तर हा व्हिडिओ माझा जर आवडला असेल तर तुम्ही नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो.